आज अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. साईबाबांचे निस्सीम भक्त मनोज कुमार गोस्वामी यांचं दुःखद निधन झालं. खरं तर मनोज कुमार हे निस्सीम साईभक्त यासाठी आहेत की त्यांच्या साईभक्तीला कुठेही तोड नाही. त्यांच्या shirdi के saibaba या चित्रपटामुळे संपूर्ण विश्वामध्ये साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा या ठिकाणी संदेश पोहोचला. साईबाबांनी केलेलं कार्य त्यांच्यामुळे पूर्ण जगभरामध्ये पोहोचलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते निस्सीम साईभक्त या कारणामुळे आहे की ते त्यांच्या आठवणीत कायम सांगायचे का माझी आई ज्यावेळेस shirdi ला आली होती त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासाठी एक साईबाबाची मेटलची अंगठी आणली होती. खरं तर ते चांदीची, हिऱ्याची, मोत्याची कोणती अंगठी घालू शकत होते, परंतु ती मेटलची साईबाबांची अंगठी त्यांनी तशीच हयातभर ठेवली. त्याचप्रमाणे ज्या ज्या वेळेस ते पुरस्कार घ्यायला किंवा मंचावर जायचे त्यावेळेस त्यांच्या खिशामध्ये साईबाबांची छोटीशी मूर्ती असायची. इतकी साईबाबांवर श्रद्धा असणारे मनोज कुमारजी याच कारणामुळे निस्सीम साईभक्त होते. ते गेल्याने संपूर्ण साईभक्तांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी सर्व साईभक्त व shirdi ग्रामस्थांतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.